नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 10 ऑगस्ट 2025. महाराष्ट्रात सध्या हळदीला काय मिळत आहे भाव, पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे लोकल हळदीला 210 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,400 रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे हळदीला 8 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,100 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर 10,100 ते 11,100 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 642 क्विंटलची. राजापुरी हळदीला कमीत कमी दर मिळाला 10,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,150 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,200 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 1100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,695 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,645 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 1750 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,200 रुपये, सर्वसाधारण दर 11,200, तर जास्तीचा दर मिळाला 12,200 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे 47 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला मुंबईला 19,000 रुपयाचा, सर्वसाधारण दर मिळाला 22,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 25,000 रुपये. पुढील बाजार समिती वसमत. आवक आलेली आहे 661 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 11,200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,400 रुपये.